Hello नमस्कार माझे सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. मी Gajanan Nayak तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करणार आहे म्हणजे तुमच्यासोबत काही गोष्टी मला शेअर करायच्या आहेत ज्या की मी मार्गशीर्ष गुरुवारासाठी बनवल्या होत्या. तर सर्वात महत्त्वाचं, जेव्हाही आपण मार्गशीर्ष गुरुवाराचे जे व्रत आहे तर ते करत असतो तर महालक्ष्मी देवीची जी कथा आहे तर ती पुस्तिका आपल्याला लागत असते, तर ती देखील मी त्या ताईंकडून बनवली होती. तर हे जे सर्व साहित्य आहे तर मी ह्या ज्या ताईंकडून बनवलेलं आहे तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर खाली डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये देखील पिन करेल, जेणेकरून तुम्हाला जर काही वस्तू याच्यामधल्या आवडल्या असतील आणि तुम्हाला ऑनलाईन खरेदी करायच्या असतील तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून त्या ऑनलाईन खरेदी करू शकता. तर हे जे सर्व पूजेचं साहित्य आहे तर ते सर्व साहित्य मी ऑनलाईनच खरेदी केलं होतं, कारण तुम्हाला माहिती असेल की मी जॉबसोबतच ह्या सर्व सेवा करतो आणि जिथे मी जॉबसाठी आहे तर तिथे आपल्या देवांच्या वस्तू आम्हाला इकडे मिळत नाहीत, त्यामुळे जे काही देवाचं साहित्य असतं तर ते मी ऑनलाईनच बोलवत असतो. तर तुम्ही बघितलं असेल सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हाही आपण मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत करतो तर हे जे व्रत आहे तर हे देखील म्हणजेच मी करत आहे. मागच्या वर्षीपासून हे जे व्रत आहे तर ते मी चालू केलेलं आहे आणि या व्रताचे नियम देखील एकदम साधे आणि सोपे आहेत आणि पूजा मांडणी देखील खूप साधी आहे, त्यामुळे हे जे व्रत आहे तर ते कोणीही करू शकतं. तर उद्या तुम्हाला पूजेचा व्हिडिओ दिसेलच. तर हे जे पार्सल होतं तर हे मला कालच रिसीव्ह झालं आणि आज आता हे तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर काल मी तुमच्यासोबत पूजेचा व्हिडिओ शेअर केला की मी खूप दिवसांनी जी स्वामीसेवा होती तर ही केली होती, म्हणजे जे माझ्या रूमवरचं देवघर आहे तर तिथलचे जे देव होते तर त्यांची माझी सेवा करायची राहिली होती, बरेच दिवस झाले होते, कारण मी काही कारणामुळे माझ्या आत्याकडे गेलो होतो, तुमच्यासोबत मी ते शेअर केलं आणि जो पहिला गुरुवार होता तर तो माझा तिथे झाला आणि यानंतर आता जे काही गुरुवार होणार आहेत तर ते आता माझ्या इथे रूमवरतीच होतील आणि ते देखील तुम्हाला दिसतीलच. त्याचबरोबर आपण पूजा कशाप्रकारे मांडू शकतो किंवा आपली पूजा अजून उठून कशी दिसेल तर याबाबत देखील तुम्हाला टिप्स मी पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तर तुम्ही बघू शकता सर्वात पहिल्यांदा जे पुस्तक आहे तर हे मी बॉक्समधून काढून घेतलं, म्हणजेच मला बॉक्समध्ये पूर्ण आपण जेव्हाही ऑनलाईन खरेदी करतो तर तेव्हा म्हणजेच तुम्ही शक्यतो अशा वस्तू खरेदी करा जेणेकरून त्या तुम्हाला व्यवस्थित मिळतील. आणि या त्यांची देखील जी पॅकिंग आहे तर ती खरंच खूप छान आहे, एकही वस्तू डॅमेज होत नाही आणि आतापर्यंत जेवढंही साहित्य मी त्यांच्याकडून बनवलेलं आहे सर्व साहित्य मला खूप चांगल्या कंडिशनमध्ये मिळालेलं आहे, त्या जेणेकरून म्हणजेच ते खूप छान प्रकारे ते प्रॉपर पॅक करतात, जेणेकरून ज्या वस्तू आहेत तर त्या आपल्यापर्यंत चांगल्या पोहोचाव्यात. आणि खरंच त्यांचे जे चार्ज आहेत तर हे देखील खूप कमी आहेत, म्हणजेच एवढ्या रेंजमध्ये आपल्याला खरंच गोष्टी अवेलेबल होतात, तर हे देखील आपल्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे.
तर हा जो फोटो आहे तर हा देखील मी मार्गशीर्ष गुरुवारसाठीच घेतला होता. म्हणजे जेव्हाही आपण मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करतो तर तेव्हा देखील हा आपल्याला फोटो लागतो म्हणजे पूजेमध्ये. तर या फोटोला मागेच्या साईडला म्हणजे स्टँड देखील आहे आणि हा फोटो देखील मला घ्यायचा होता, कारण जेव्हा मी मागच्या वर्षी गुरुवार केले होते तर तेव्हा खूप साधी आणि सोपी मांडणी मी केली होती. तुमच्यासोबत ते व्हिडिओ मी शेअर केलेले आहेत, जर तुम्ही ते व्हिडिओ बघितले नसेल तर नक्की बघा. तर खूप साधी आणि सोपी मांडणी मी तेव्हा केली होती, पण आता म्हटलं थोडीशी आपण जी मांडणी आहे तर ती थोडीशी वाढवावी, त्यामुळे जे फोटो होता तर तो देखील मी बनवला होता. त्याचबरोबर तुम्ही बघितले असेल ज्वेलरी, तर काही ना काही खरेदी माझी चालूच असते. तर ही जी ज्वेलरी होती तर ही खरंच दिसायला देखील खूप छान दिसते, त्यामुळे मी त्या ताईंकडूनच ही जी ज्वेलरी आहे तर ती देखील बनवली होती. कारण जेव्हा आपण अशा प्रकारचे दागिने देवी आईला परिधान करतो तर आपल्या देवी आईचं जे स्वरूप आहे तर ते खरंच खूप अटून खूप उठून दिसतं. त्यामुळे अशा प्रकारची ज्वेलरीची खरेदी आहे तर ती माझी काही ना काही चालूच असते. आणि सर्वात महत्त्वाची आणि सर्वात खास वस्तू म्हणजेच हे जे पावलं होते तर हे मी खास करून आता मार्गशीर्ष गुरुवारसाठी बनवलेले होते, कारण हे जे पावलं आहे तर हे खरंच दिसायला खूप छान आहेत आणि याचं जे मटेरियल आहे तर हे फायबरचं मटेरियल आहे, त्यामुळे याची जी कॉस्ट आहे तर थोडीशी हाय आहे. तुम्ही त्या त्यांशी कॉन्टॅक्ट करून याची प्राईस वगैरे विचारू शकता. म्हणजे ज्या प्रत्येक वस्तूची प्राईस तुम्हाला त्यांच्याकडे मिळेल. तुम्हाला म्हणजे जी वस्तू घ्यायची असेल तर त्या वस्तूचा स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही त्यांच्या व्हॉट्सअपवरती म्हणजेच खाली मी त्यांचा नंबर देईल, तर तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून याची जी प्राईस वगैरे आहे तर ती तुम्हाला विचारू शकता, जेणेकरून तुम्ही देखील हे सर्व ज्या वस्तू आहेत तर त्या ऑनलाईन खरेदी करू शकता. आणि बरंचसं पूजेचं साहित्य त्यांच्याकडे अवेलेबल आहे. मला सर्वात जास्त आवडणारी वस्तू म्हणजे हे पावलं. तर हे पावलं जे आहेत तर हे बघता क्षणी मला खूप आवडले आणि बरेच दिवस झाले माझा विचार देखील होता की आपल्याला पावलं घ्यायची आहेत, कारण जेव्हाही आपण देवी आईचं स्वरूप तयार करतो तर तेव्हा जर आपण खालती अशा प्रकारचे पाय जर लावले तर देवी आईचं जे पूर्ण स्वरूप आहे तर ते खरंच खूप छान दिसतं. आणि आता उद्याच्या पूजेमध्ये या पावलांचा मी यूज करेलच, तर तेव्हा आपल्या देवी आईचं जे स्वरूप आहे तर ते खरंच खूप अजून पटीने उठून दिसेल. पावलांची पॅकिंग देखील खूप छान प्रकारे त्यांनी केली होती, म्हणजेच कुठेही तुम्ही बघत असाल तर डॅमेज वगैरे झालेला नाही आहे, कारण पूर्ण बॉक्समध्ये त्यांनी प्रॉपर म्हणजे पूर्ण पॅकिंग केली होती, जेणेकरून आपल्याला जेव्हा पार्सल रिसीव्ह होतं तर तेव्हा चांगल्या कंडिशनमध्ये ते आपल्याला रिसीव्ह होतं. त्यामुळे त्यांची जी पॅकिंग आहे तर ती खरंच खूप छान आहे. म्हणजे जेव्हाही मी ताईंकडून काही ना काही पार्सल मागवतो तर तेव्हा म्हणजेच मला ते चांगल्या प्रकारे मिळतं. आणि जेव्हाही तुम्ही ऑनलाईन कोणतीही खरेदी करता आणि जेव्हाही तुम्ही पार्सल ओपन करता तर त्याचा व्हिडिओ तुम्ही नक्कीच म्हणजेच काढत जा, कारण जेव्हाही आपण अशा प्रकारची ऑनलाईन खरेदी करतो त्यानंतर आपण लगेचच ते पार्सल उघडून पाहतो आणि त्यामध्ये जर आपल्याला म्हणजेच काही गोष्टी मिसिंग असल्या किंवा काही जर डॅमेज झालेलं असेल तर नंतर जर आपण कंप्लेंट केली तर नंतर त्या कंप्लेंट घेतल्या जात नाहीत. त्यामुळे जेव्हाही तुम्ही पार्सल ओपन करता तर तेव्हा तुम्ही नक्की त्याचा व्हिडिओ काढत जा. मागचा एक व्हिडिओ देखील मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे की मी मार्गशीर्ष गुरुवारसाठी कोणकोणती खरेदी केली होती, जे देवींचे मुखवटे आहेत, जे देवींचे वस्त्र आहेत, तर त्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत ते शेअर केलेले आहेत. आणि आजचा जो व्हिडिओ होता तर याचा मोटिव्ह एकच होता की तुमच्यासोबत ही माहिती शेअर मी मला म्हणजेच करायची होती, जेणेकरून तुम्ही देखील अशा वस्तू ऑनलाईन घरी बसल्या बनवू शकता आणि तुम्हाला देखील हा व्हिडिओ युजफुल ठरेल या हेतूने तुमच्यासोबत मी व्हिडिओ शेअर केलेला आहे. ही जी महालक्ष्मी देवीची तुम्ही पोथी बघत असाल तर यामध्ये आपल्याला संपूर्ण माहिती दिलेली आहे की आपण पूजा कशा प्रकारे मांडणी केली पाहिजे.
म्हणजेच पूजाविधी आपण कशा प्रकारे करायची. त्यानंतर जी देवी आईची कथा आहे तर ती देखील यामध्ये सविस्तरपणे दिलेली आहे. यानंतर जी देवी आईची आरती आहे, जे देवी आईचे जे मंत्र असतात, जेव्हाही आपण महालक्ष्मी देवीची सेवा करतो तर महालक्ष्मी देवीचे काही प्रभावी असे मंत्र आहेत तर हे देखील या पुस्तकामध्ये दिलेले आहेत. आणि शेवटच्या पानावरतीच म्हणजे जेव्हा आपण देवी आईची आरती करतो तर ती देखील या पुस्तकामध्ये दिलेली आहे. आणि तुम्ही बघू शकता तर अशा प्रकारे जी खरेदी होती तर ती मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, जेणेकरून तुम्ही देखील अशा प्रकारे खरेदी करू शकता. आणि आता उद्याचा होता गुरुवार, तर गुरुवारचा पूजेचा व्हिडिओ आहे तर हा मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेल, जेणेकरून तुम्ही देखील नंतरच्या वेळेस अशा प्रकारे पूजा मांडणी करू शकता.
ह्या थोड्याशा काही पूजेच्या रिलेटेड वस्तू होत्या ज्या मला तुमच्यासोबत शेअर करायच्या होत्या.
तर तुम्हाला मी खरेदी केलेल्या वस्तू कशा वाटल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला कोणतेही प्रश्न या वस्तूंच्या रिलेटेड असतील तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.